नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पावसाचा तांडव, मुंबई अहमदाबाद महामार्ग खचला. मुसळधार पावसाचा महामार्गाला फटका बसला असून मुंबई अहमदाबाद मार्ग खचला आहे. नायगाव भाईंदर दरम्यान दोन्ही मार्गावरील वाहतूक ठप्प झाल्याची माहिती मिळत आहे. यावेळी अवजड वाहनांची चाके मार्गावर अडकली आहेत. पहिल्याच पावसात मुंबई अहमदाबाद महामार्ग खचला असून वसई हद्दीतील मालजीपाडा परिसरातील जे के टायर शोरूमजवळ सूर्या पाणीपुरवठा योजनेची पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू असल्याने हा महामार्ग खचलाय. माती खचण्याची ही गेल्या दहा दिवसातली दुसरी घटना आहे. खचलेल्या रस्त्यावर वाहनांचे टायर अडकल्याने महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. आज पहाटेच्या सुमारास ही घटना घडली आहे. महामार्ग पोलिसांकडून वाहन बाजूला काढून वाहतूक सुरळीत करण्याचं काम सुरू आहे. दहा दिवसांपूर्वी घोडबंदर जवळ मीरा भाईंदरला पाणीपुरवठा करणाऱ्या सूर्याच्या पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू असताना माती घर धरली आणि त्यात जेसीबीसह त्याचा चालक मातीखाली गाडला गेला होता. त्याचे पुढे काय झालं ते अजून समजलं नाही. त्यातच मुंबई अहमदाबाद महामार्गावर सीमांत काँक्रिटीकरण सुरू झाल्याने अगोदरच प्रवाशांना वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागत असताना आता रस्ता खचल्याने त्याचाही त्रास सहन करावा लागत आहे. येत्या पावसाळ्यात महामार्गावरील सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम पूर्ण न झाल्याने रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य असणार असल्याचं चित्र आतापासूनच दिसत आहे. त्यामुळे पावसाळ्यात या महामार्गावरून प्रवास करताना सांभाळून प्रवास करावा लागणार आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, मुंबई.